Akkalkot तालुक्यातील माझे गाव शावळ या बाबतीत मी अनेक व्हिडिओज देत असतो. त्यापैकी इथे एक हॉटेल आहे. या हॉटेलामध्ये तुम्ही कितीही खा, पैसे असेल तर द्या, नसेल तर राहू द्या, म्हणजे मोफत नाश्ता मिळतो. आणि मोफत नाश्ता इथे अनेकजण करतात. शिवाय येथील श्री शिवपाद किणगे यांना पैसे देऊन काहीजण खूप जण नाश्ता करतात. तर इथली टेस्ट आपण विचारूया.
तुमचा झाला नाश्ता?
जगात भारी शावळगावचं वडा, वडा सांबर भारी.
कुठली काही माहिती सांगा की कसं वाटतं तुम्हाला हे नाश्ता करून?
एक नंबर,
काय काय तुम्ही इथं टेस्ट घेतलेला?
वडा सांबार,
सगळ्यात जास्त काय आवडलं? वडा सांबार फेमस आहे. तुम्ही बाहेरचे आहेत का? शावळचे आहे. तुम्ही काय इथं काय काय टेस्ट केला तिथलं हॉटेलचं?
वडा सांबार आणि चटणी भाजी.
काय तुम्हाला चांगलं वाटलं इथे हॉटेलमध्ये? म्हणजे कोणतं भजी आवडली की वडा सांबार आवडला? वडा सांबार फेमस आहे.
मामांना पण विचारा. मामांना विचारा.
ಮೆಣಸಿನ್ಕಾಯಿ ಹಿಂದೆ ಕಡಿತ ನಿಮ್ಗೆ ವಡ ಬಿಡುತ್ತೆ.
काका भजीसाठी मनशा पुतो तरी.
17-18 तास काम करून इथे वडा सांबार, भजी, उपीट, त्याचबरोबर पुरी भाजी आणि शेव चिवडा याप्रमाणे अनेक असे नाश्ता आपल्याला इथे मिळतात. आणि हे महाराज 18-18 तास करून काम करून लोकांची सेवा करतात. याचा मोबदला ते कोणाकडूनही, तुमच्याकडे जितके पैसे असतील तितके द्या, नसेल तर पैसे राहूसुद्धा द्या, पण तुम्ही इथे पोट भरून खावा अशी त्यांची वृत्ती त्यांनी ठेवलेली आहे. या बाबतीत माझे अनेक व्हिडिओज या यूट्यूब चॅनलवरती आहेत. पॉप्युलर व्हिडिओजमध्ये जाऊन तुम्ही हे व्हिडिओ पाहू शकता.
नाश्ता करतात. तर इथली टेस्ट आपण विचारूया.
मित्रांनो, श्री शिवपाद किणगे हे महाराज कोणीही तुम्ही यांच्या हॉटेलला आलात तर ते वडा सांबार, भजी किंवा तुम्हाला हवं ते नाश्ता तुम्ही इथे खाऊ शकता आणि तेही मोफतमध्ये. जर तुम्हाला पैसे असतील तर द्या, नसेल तर राहू द्या. हे महाराज तुम्हाला पोट भरून खाऊ घातल्याशिवाय सोडणार नाहीत. तर अशा या महाराजांसाठी कृपया चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब तर नक्की करा, पण हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कारण हे महाराज खूप मेहनतीचे काम करतात. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.
म्हणजे मोफत नाश्ता इथे अनेकजण करतात. शिवाय येथील श्री शिवपाद किणगे यांना पैसे देऊन काहीजण.